ठाकरे गटाचे आमदार नितीन देशमुख यांनी थेट vidhansbha अध्यक्षांवर गंभीर आरोप करत ते आरोपींना ॲडजस्ट झाल्याचं म्हटलं आहे. अकोला जिल्ह्यातील मूर्तिजापूर येथील जीवन प्राधिकरण कार्यालयातील एका महिलेला पगार काढून देण्यासाठी शारीरिक सुखाची मागणी करणाऱ्या अधिकाऱ्यांवर अद्याप कारवाई न झाल्याने देशमुख यांनी आक्रमक भूमिका घेतली आहे.
मूर्तिजापूरचे उपविभागीय अभियंता श्री कपिले साहेब व शाखा अभियंता श्री इंगळे साहेब यांनी दोघांनीही माझ्यावर लैंगिक अत्याचाराचा प्रयत्न केलेला आहे व मला शरीरसुखाची मागणी केलेली आहे. एक वर्षापासनं मला कुठलाही न्याय मिळालेला नाही आणि या भीती यांची दहशत एवढी वाढलेली असल्यामुळे मी एक वर्षापासून ऑफिसमध्ये सुद्धा जात नाही आहे. आणि मी तक्रारी उप कार्यकारी अभियंता अकोला, अधीक्षक अभियंता अकोला, म्हणजे जिथे जिथे MJPचे ऑफिस आहेच किंवा सगळेच ठिकाणी मी पत्रव्यवहार केलेला आहे, तक्रारी दिलेल्या आहे, त्याच्यानंतर FIR सुद्धा केलेला आहे पोलीस स्टेशनला, पण अजूनपर्यंत काहीही कार्यवाही झालेली नाही आहे. माझी मागणी हेच आहे की मला न्याय मिळावा, या दोन्ही अधिकाऱ्यावर कार्यवाही व्हावी आणि माझी नोकरी सुरक्षित राहावी.
आमची मागणी एकच आहे की ज्या दोन अधिकाऱ्यांनी एका कंत्राटी महिला कर्मचाऱ्याला तिचा पगार काढण्यासाठी ती त्या अधिकाऱ्याजवळ गेली असता त्या अधिकाऱ्यांनी त्या महिलेला शारीरिक शोषणाची मागणी केली आणि एका अधिकाऱ्याने तर त्या ऑफिसला जबरदस्ती करण्याचा प्रयत्न सुद्धा त्या ठिकाणी केला होता आणि महिलांनी त्या आरडाओरड करून तिथं पळ काढला. जवळपास एक वर्ष या प्रकरणाला झाले आणि एक वर्षापासून ती महिला कर्मचारी एवढी दहशतीखाली होती की मी जर माझ्या ऑफिसला जर गेली तर माझ्यावर अत्याचार होईल, अन्याय होईल. त्या दहशतीपोटी ती महिला एक वर्षापासून कामावर सुद्धा आली नाही. परंतु संबंधित अधिकाऱ्यांना कधी धाडस केलं नाही की ही महिला माझ्या मुलीच्या वयी समान आहे, तिच्या घरी आपण गेलो पाहिजे, बेटा तू कामावर वर्ष झाले का आली नाही. आणि त्या दोन अधिकाऱ्यांनी, ज्या अधिकाऱ्यांनी शारीरिक शोषणाची मागणी केली त्या अधिकाऱ्यावर तात्काळ कारवाई करायचं धाडस सुद्धा त्या अधिकाऱ्यांनी दाखवलं नाही. त्या दोन अधिकाऱ्यावर फक्त या महिलेच्या संदर्भातलेच गुन्हे नाही, अजून एका महिलांनी मुख्यमंत्र्याकडे इच्छा मरणाची परमिशन सुद्धा मागितली होती आणि त्या अधिकाऱ्यावर 420, 468, 471 चे गुन्हे सुद्धा चानी पोलीस स्टेशनला दाखल आहेत. म्हणजे भ्रष्टाचारच्या संदर्भातले गुन्हे दाखल आहेत, महिला अत्याचाराच्या संदर्भातले गुन्हे दाखल आहेत, तरी वर्ष होऊन त्या अधिकाऱ्यावर कोणत्याही प्रकारची प्रशासनानं अद्यापर्यंत कारवाई केली नाही.
आमदार नितीन देशमुख यांनी पीडित महिलेला न्याय मिळेपर्यंत आंदोलन सुरूच ठेवण्याचा निर्धार केला आहे. या प्रकरणी vidhansbha अध्यक्षांवर झालेल्या आरोपांमुळे आणि सरकारी कार्यालयांमधील महिला कर्मचाऱ्यांच्या सुरक्षिततेच्या प्रश्नांवर पुन्हा एकदा चर्चा सुरू झाली आहे. या प्रकरणात पुढे काय कारवाई होते आणि पीडित महिलेला न्याय मिळतो का हे पाहणं महत्त्वाचं ठरलेलं आहे.